मावळ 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 मावळले. भाषण कसं घास पिठा फासते पाटील साहेब, शेखावते पाटील, मी पहिल्यांदाच भाषण करतो, काही चुकामुका झाले तर सांभाळून घ्या. अरे जमत नाही तर कशाला करता? आम्ही उगं नाही घेतलं सुजय विखेला इकडं. भाषण कसं केलं? कडा वार पठ्या. आणि असलं भाषण केलं असतं तर इकडं एंट्री नाही. जमत नाही तर करताय कशाला? इथं काय भाषण केलं, तिथं काय भाषण केलं, बाप तसा. त्याच्यामुळं सगळं गडबड झालेली आहे. निवडणुकीत आता नॉमिनल आहे. अहो यांना फॉर्म भरायचं तर इतकं मोठं आता 9 तालुक्यामध्ये गर्दी झाली आणि त्याच्याही पलीकडे साहेब कर्डिले साहेबांनी कसं जोरात भाषण केलं नाही, काय अडचण आहे का? वातावरणाचा परिणाम आहे. वातावरण अनुकूल असावं. त्यामुळे या वातावरणामध्ये उमेदवार मिळाला म्हणजे मुंबईमध्ये उर्मिला मातोंडकर आली, हरकत नाही बाबा, मोठी कलाकार आहे. पुण्यात ताईसाहेब अजून उमेदवारच मिळाला, सुरेखा पुणेकर. अरे काय चाललंय हे? काय असं करू नका. पळता भई थोडी करू नुसतं म्हणतात आमचे 56 एकत्र झाले. करता काय? एक ना धड. असली परिस्थिती झाली यांची. 12 वर्षी राहत नाही, काळजी करू नका. शेवटची ॲटम आहे आता, IPL ची शेवटची इनिंग आहे. आपली IPL जिंकल्याशिवाय राहतच नाही. त्यामुळे सुजय विखे पाटील वातावरणाचा कसा परिणाम आहे? राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस जागा धरायची सोडायची, धरायची सोडायची. अरे ती धरायच्या आणि सोडायच्या मध्ये जवाचा अमीन कर्डिले साहेब मोनिका झेत उचललं म्हणतात सुड कमान भाजपमध्ये. ह्यांचं बघून तिकडे मोहिते पाटील पण गेले. चलो वातावरणाचा परिणाम.
तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, SUBSCRIBE करा आणि घंटा सुद्धा वाजवा.
शेअर करा, लाईक करा, कमेंट द्या आणि घंटा पण वाजवा बरं का.